नमस्कार. आज वैशाख कृष्ण अष्टमी शके 1937. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. विकास हस्तांतरण धोरणातील 9 मीटरची अट शिथिल करण्याबरोबरच सरसकट 25 वर्षांपेक्षा जुन्या इमारतींना वाढीव क्षेत्र देण्याची मागणी. क्लॅरियंट विरोधात पर्यावरण संवर्धन कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. आणि पहिल्या महिला सभागृह नेत्या म्हणून अनिता गौरी यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
विकास हस्तांतरण धोरणातील 9 मीटरची अट 6 मीटर करावी आणि सरसकट 25 वर्षापेक्षा जुन्या इमारतींना वाढीव चटई क्षेत्राची सवलत लागू करावी अशी मागणी ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. शासनाने विकास हस्तांतरण हक्कासंदर्भात नवीन धोरण जाहीर केलं आहे. यामध्ये एखाद्या इमारतीसमोर 9 मीटरचा रस्ता नसल्यास अशा इमारतींना विकास हस्तांतरण हक्काचा लाभ मिळणार नाही, तसंच अशा भागांचा पुनर्विकास होणार नाही. त्यामुळे ही अट जाचक असल्याचं संजय केळकर यांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणलं आहे. ही अट 9 मीटरऐवजी 6 मीटर करावी अशी संजय केळकर यांनी मागणी केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात 1974 पूर्वीच्या जुन्या अधिकृत इमारती, चाळी, वाडे यांना 15% वाढीव चटई क्षेत्र मिळतं. हा नियम 1974च्या पार्श्वभूमीवर होता. यामध्ये तातडीने बदल करून सरसकट 25 वर्षापेक्षा जुन्या इमारतींना ही सवलत लागू करावी अशी मागणी संजय केळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
क्लॅरियनच्या जुन्या वास्तू पाडून त्याचा राडारोडा भिवंडी कोलशेतकडील खाडी किनारी टाकून खारफुटी नष्ट करण्याचं विकासकाचं कृष्णकृत्य जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी उघडकीस आणलं असून पर्यावरण संवर्धन कायद्यानुसार कापूरबावडी पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. ठाण्यातील कोलशेत येथील क्लॅरियंट कंपनीच्या आवारातील वृक्षतोडीस पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी स्थगिती दिल्यानंतरही ठाणे महापालिकेच्या दुर्लक्षामुळे बेसुमार वृक्षतोड सुरू आहे. क्लॅरियंटमधील 5000 वृक्षांची कत्तल होणार असल्याच्या वृक्षप्रेमींच्या तक्रारीनंतर आमदार प्रताप सरनाईक यांनी पालिकेकडे तक्रार करून पर्यावरण मंत्र्यांकडेही दाद मागितली होती. पर्यावरण मंत्र्यांनी या वृक्षतोडीस स्थगिती देऊन संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. पण तरीही विकासकाची पालिकेच्या आशीर्वादाने क्लॅरियंट कंपनीच्या भूखंडावरील बेसुमार वृक्षतोड सुरू होती. विकासकाकडून क्लॅरियंटच्या जुन्या वस्तू पाडून त्याचा राडारोडा सर्वे नंबर 235 ते 239 क्षेत्रातील खाडी किनारी टाकून खारफुटीचा बळी घेतला जात असल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्याने जिल्हा प्रशासनाने सुट्टी असतानाही शनिवारी दुपारी क्लॅरियंटमध्ये धाड टाकून कारवाई केली. त्यावेळी कंपनीतून 5 ट्रक जप्त करण्यात आले, मात्र ट्रक चालक पसार झाले. क्लॅरियंटमध्ये तब्बल 30 ट्रक उभे पाहून या प्रकरणी पर्यावरण संवर्धन कायद्यानुसार कापूरबावडी पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. ठाण्यातील कोरम मॉलमध्ये महिला विक्रेते म्हणून काम करणाऱ्या महिलेचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. दिनकर जाधव असं विनयभंग करणाऱ्या व्यक्तीचं नाव असून त्याला अद्याप अटक झालेली नाही. वागळे परिसरातील संभाजीनगर इथे राहणारी 25 वर्षीय महिला कोरम मॉलच्या डिजिटल स्टोअरमध्ये काम करते. या स्टोअरच्या स्टाफरूममध्ये शुक्रवारी दुपारी काम करत असताना दिनकर जाधव यांनी तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. या महिलेच्या तक्रारीवरून वर्तकनगर पोलीस अधिक तपास करीत आहेत. ठाण्यातील पूर्व द्रुतगती महामार्गावर तीन हात नाका इथे एका धावत्या इंडिकाने अचानक पेट घेतल्याने वाहतूक खोळंबली, पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुरुषोत्तम चंद्रय्या हे या इंडिकाचे मालक असून आपल्या कुटुंबियासह घोडबंदरच्या दिशेने जात असताना दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास तीन हात नाका इथे ही दुर्घटना घडली. त्यावेळी जवळच पानटपरीवर उभ्या असलेल्या तरुणांनी प्रसंगावधान राखत रस्त्यावरून धावणाऱ्या TMTच्या वातानुकूलित बसमधील अग्निशामक रसायन फवारून आगीवर नियंत्रण मिळवल्याने जीवितहानी टळली. इंडिकानी पेट घेताच गाडीतील चिमुकलं बाळ आणि इतर तिघेजण तात्काळ बाहेर पडल्याने पुढील अनर्थ टळला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील गावदेवी मैदानाजवळील सरकारी भूखंडावर उभारलेलं पत्रकार भवन गेल्या 22 वर्षापासून बेकायदेशीररित्या ताब्यात ठेवून त्याच्या पुनर्विकासाच्या नावाखाली पत्रकार, काही विकासक आणि सरकारची घोर फसवणूक करणारा ठेकेदार बिल्डर राजन शर्मा आणि त्याच्या बंधूवर नौपाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. पत्रकार भवन पुनर्विकासाच्या नावाखाली लाखो रुपयांच्या फसवणुकीचं बळी ठरलेले बिल्डर अनिल कुमार सिंग यांनी दिलेल्या लेखी पुराव्यानंतर नौपाडा पोलिसांनी हा फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी पत्रकार भवन उभारण्याकरता ठाणे जिल्हा पत्रकार संघाला 1988 मध्ये सरकारने गावदेवी मैदानाजवळ भूखंड दिला. पत्रकार संघाशी करार करून ठेकेदार राजन शर्मा यांनी पत्रकार भवनचं काम घेतलं. भवनचं काम पूर्ण होऊन पत्रकार संघाला त्यांच्या हक्काची जागा देण्याऐवजी गाळे, हॉलची परस्पर विक्री केली. या संदर्भात ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 वर्षापासून आवाज उठवून ठेकेदारावर कारवाईसाठी सरकारी स्तरावर पाठपुरावा सुरू केला. महसूल विभाग, पोलीस आणि महापालिकेकडे पत्रकारांची फसवणूक केल्याप्रकरणी कारवाईसाठी संघाने तगादा लावला असता अनेक प्रकरणं समोर आली. त्यातून ठेकेदार शर्मा यांनी पत्रकार भवनाच्या पुनर्विकासाच्या नावाखाली ठाण्यातील 2 बांधकाम व्यावसायिकांची फसवणूक करून 1 कोटी 95 लाखांचा अपहार केला. या प्रकरणी महसूल विभागासह पोलिसांकडे तक्रार केल्याचा राग मनात धरून ठेकेदारांनी अध्यक्ष संजय पितळे व पत्रकार संघावर खोटे आरोप करण्यास सुरुवात केली. अखेर दूध का दूध पाणी का पाणी होऊन शर्मा बंधूंचं पितळ उघडं पडलं. सातत्याने फसवणुकीने हैराण झालेल्या अनिल सिंग यांनी नौपाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून ठेकेदार शर्मा याच्यावर फसवणूक आणि धमकावण्याचे गुन्हे दाखल झाले आहेत. हा गुन्हा दाखल झाल्याचं समजताच फसवणूक झालेल्या काही लोकांनी पोलिसांकडे धाव घेण्यास सुरुवात केली आहे. त्यातून आणखी मोठा घोटाळा बाहेर पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
ठाणे महापालिकेच्या विद्यमान उभारण्यात आलेल्या नानासाहेब धर्माधिकारी उद्यानाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्र्यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 37 कशिश पार्क इथे हे उद्यान उभारण्यात आलं आहे. नव्याने बांधण्यात आलेल्या या नानासाहेब धर्माधिकारी उद्यानात लहान मुलांसाठी आकर्षक असं खेळाचं साहित्य बसवण्यात आलं आहे. ठाणे महापालिकेच्या पहिल्या महिला सभागृह नेत्या म्हणून अनिता गौरी यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनिता गौरी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं. पालिकेतील त्या 18व्या सभागृह नेत्या आहेत. फारशा चर्चेत नसताना अचानक अनिता गौरी यांना सभागृह नेतेपद मिळणं हे एक मोठं आश्चर्य मानलं जात आहे. सभागृह नेतेपदी निवड झाली असली तरी सभागृहात मात्र त्यांची चांगलीच कसोटी लागणार आहे.